यार, किती भारी आहे सगळं.
Hi guys, welcome and welcome back to my YouTube channel. तर आजचा ब्लॉग होणार आहे मराठीतून, कारण आम्ही जाणार आहोत रायरेश्वरला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. फक्त 16 वर्षांचे शिवाजी महाराज आणि त्याही या पवित्र मंदिरात. तर मी चालले होते माझ्या हॉस्टेलमधल्या फ्रेंड्ससोबत. रायरेश्वरला जाण्याचा प्लॅन नुसता ट्रेक नाही, तर इतिहासात डोकवण्यासारखा आहे. गाडीतून जात असताना निसर्ग इतका सुंदर होता की मन बघूनच हरवून गेलं. डोंगरावरून खाली आलेले पांढरट ढग, मध्येच पावसाच्या हलक्या सरी, रस्त्याच्या कडेला वाहणारे छोटे छोटे धबधबे आणि त्यात सगळ्यात आम्ही गाडीत चाललो होतो. आणि त्या निसर्गात माझ्या मैत्रिणी गाडीत एन्जॉय करत होत्या. गाणी, फोटो, रील्स, आयडिया सगळं सुरू होतं आणि एक्साइटमेंट सगळ्यांच्या चेहऱ्यावर होत्या. तर फायनली आम्ही पोचलो गडाच्या पायथ्याशी आणि ट्रेक सुरू केला.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना.
थोडं चढल्यावर आम्हाला तिथे भारी स्पॉट मिळाला. मग काय, फोटो सेशन सुरू झालं, कारण फोटोशिवाय ट्रेकला मजाच येत नाही. Full poses, candid jump shoot सगळं केलं आम्ही. थोड्याच वेळात मोठा पाऊस सुरू झाला, पण आम्ही थांबलो नाही. भिजत भिजत, हसत खेळत पुढे चाललो. वाटेत पायही खूप घसरले, पण हसण्याची मजाही त्याहून मोठी आली. माझ्या मैत्रिणी सोबत असल्यामुळे मजा तर येतच होती. शेवटी आम्ही पोचलो गडावर. तिथेच शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. इतिहासाचे ते क्षण अनुभवायला खूप भारी वाटलं. असं वाटत होतं की आजही त्या शब्दांचा भार हवेवर आहे. आणि बाहेर आल्यावर गीताचं शूज बांधण्याचं स्ट्रगल चालू होतं. पावसामुळे शूज भिजल्यामुळे तिला शूज घालता येत नव्हते. तिला ट्रेकपेक्षा शूज घालणं अवघड वाटत होतं. नंतर आमचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो गडाच्या खाली. मग आम्ही नंतर गेलो केंजळगड पाहायला. पाऊस इतका जोरात होता, त्यामुळे व्हिडिओज नाहीत घेता आले. खरंच केंजळगड पण अगदी खूप छान होता. कॅमेरा वापरण्याचं मन तर होत होतं, पण पावसामुळे काही करताच आलं नाही.
गाडीत बसल्यावर थोडं थकलो होतो, पण मनात फक्त एकच गोष्ट, यार किती मजा आली. इतकं हसणं, भिजणं, चढणं, आठवणीचं सोनं. परफेक्ट डे होता अगदी. तुम्हीही नक्की जा तुमच्या फ्रेंड्ससोबत, कारण असा एक दिवस तरी जगायला हवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी. भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये.